राज्यातील युवा प्रशिक्षणार्थीच्या मागण्या मान्य करा अन्यथा तीव्र आंदोलन छेडणार, हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांचा इशारा. युवा प्रशिक्षणार्थीच्या महामोर्चाला 10,000 युवकांची उपस्थिती. राज्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करणाऱ्या युवा प्रशिक्षणार्थीच्या मागण्या मान्य करा अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तथा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी संघटना पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषद दिला. मंगळवारी मुंबई येथील आझाद मैदानावर राज्यातील युवा प्रशिक्षणार्थी यांचा भव्य महामोर्चा काढण्यात आला आणि या मोर्चात राज्यभरातील 10,000 युवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यवतमाळचे माजी खासदार हरिभाऊ राठोड, हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज, अनुप चव्हाण, शिरीषकुमार नाईक, रमेश भुतेकर यांच्यासह राज्यातील संघटनेचे सर्व जिल्हाध्यक्ष, प्रशिक्षणार्थी सहभागी झाले होते. आझाद मैदानावर महामोर्चा धडकताच या ठिकाणी पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता आणि या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्ती केली आहे तेथे काम कायम करावे, शासकीय सेवेत युवा प्रशिक्षणार्थी यांना 10% आरक्षण द्यावे अशी आग्रही मागणी यावेळी तुकाराम बाबा महाराज यांच्यासह युवा प्रशिक्षणार्थी यांनी आग्रहाने मांडली. महामोर्चाला रोखण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला, पण मोर्चेकरी ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने तुकाराम बाबा आणि पोलीस यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. आमचा मोर्चा शांततेत सुरू आहे, पोलिसांनी सहकार्याची भूमिका घ्यावी अन्यथा रस्ता जाम करण्याचा इशारा तुकाराम बाबा यांनी देताच पोलिसांनी सहकार्यांची भूमिका घेतली आहे.
मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेअंतर्गत जे मुलं काम करतात त्या मुलांना न्याय मिळावा, त्यांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी 6 महिने काम केलेले आहेत आणि 6 महिन्यानंतर त्या ठिकाणी आहे त्या मुलांना मुदत वाढ मिळावी आणि त्या ठिकाणी पुढच्या तर मागण्या 4 आहेत, पण पहिल्या मागणीमध्येच आम्ही समाधानकारक मध्ये त्यांच्याकडून एवढा समाधानकारक आम्हाला मला वैयक्तिक समाधानकारक वाटलं नाहीये, तरी तो चेंडू त्यांचा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या दालनामध्ये टाकलेला आहे. त्यांच्याकडलं पूर्ण डिपार्टमेंट आमच्याकडे ह्या बाबतीसाठी कुठली तरतूद नाही आहे. त्यासाठी तुम्हाला विशेष बाबून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे ते तुम्हाला पाठपुरावा करावा लागेल.
सर, आपको ये नहीं लग रहा है कि सरकार काफी लापरवाही कर रही है?
नाही, 100% निवडणुकीपुरतं आमच्या सगळ्यांचा वापर झालेला असं मला काय हरकत नाहीये. पण तरी देखील आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना भेटून त्यांना हे व्यथा, जी मुलं आज 8,000 मुलं या ठिकाणी आलेली आहेत, 8 ते 10,000 मुलं आज रस्त्यावर उतरतात आणि तरी देखील त्या मुलांचे व्यथा जर मंत्री महोदयांनी जर त्या ठिकाणी जाऊन घेत नसतील तर त्या ठिकाणी त्यांना सकारात्मक दृष्टीने कुठली वार्तालाप होत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आता कुठले आंदोलन करायचं, कुठल्या पद्धतीने करायचं, कारण मुंबईला येऊन आंदोलन करणे आमच्या अंगात ताकद राहिलेली नाहीये.
बरोबर.
त्यामुळं आहे त्यामध्ये आमचं काम कसं होईल किंवा राज्य लेवलचं किंवा प्रदेशाध्यक्ष अशा वेगवेगळ्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करून 100% आहे त्या ठिकाणी त्या मुलांना काम मिळण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. आम्ही हार मानणारी मध्ये नाही आहे, पण त्यांनी जो चेंडू त्यांच्यावर टाकलेला आहे, कारण निवडणुकीच्या कालावधीमध्ये घोषणा करता येतात, पण घोषणा करता येतात एखाद्या गोष्टीवरती एखाद्या माणसाला जेवायला बसवायचं, अर्धी भाकर पूर्ण झाल्यानंतर परत उठ इथून म्हणायचं आणि घराला दुसरीकडे जा जेवायला म्हणायचं, हे जर तुम्हाला करायचंच नव्हतं तर हे अगोदरच करायला नाही पाहिजे होतं. आणि अशा पद्धतीचं करून या मुलांच्या वरती खेळण्याचा प्रकार, त्यांच्या जीवावरती खेळण्याचा प्रकार ह्या ठिकाणी झालेला आहे, त्याचा मी निषेध करतो. पहिली गोष्ट म्हणजे यांनी त्या ठिकाणी अशा पद्धतीने मुलांचं आयुष्याचे 6 महिने परत शिक्षण त्यांना आम्ही देतोय आणि परत शिक्षण 6 महिन्यामध्ये असं कुठली गोष्ट आहे की इतर ठिकाणी जाऊन ते काम करू शकतील, असं कुठलं शासन आहे की त्या ठिकाणी जाऊन ते काम करू शकतील? 6 महिन्यामध्ये अशी आमची मुलं काय जीवा लावणार आहेत तुमच्याकडे की त्यांना सामान्य माणसाला की त्या माणसाची व्यथा सरकार दरबारापर्यंत मांडण्यासाठी आमची व्यथा आहे की मायबाप आहेत, आम्ही हिंसक करणारी माणसं नाहीत, अत्याचार करणारी माणसं नाहीत, पण मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला ह्या मुलांना न्याय मिळवून दिला पाहिजे, ह्या मुलांना हक्काची भाकर यांची जी आहे ती मिळायला पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.